हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हा तुमच्यासोबत पुन्हा एकदा अशी मालवणी रेसिपी शेअर करणार आहे. खूप साऱ्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर त्याच्यातलीच एक रेसिपी आहे. आता आंब्यांचं सीझन चालू झालं आहे, तर त्यातलीच एक रेसिपी आहे, ती म्हणजे आंब रायवळी आंब्यांचा Raita कसा बनवतात, तर ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ पूर्ण ला शेवटपर्यंत नक्की बघा. हे घेतलेले आहे तिकडे दोन प्रकारचे आंबे आहेत, म्हणजे दोन झाडाचे आंबे आहेत, हे रायवळी आंबे आहेत. हे हे मस्त स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. आणि सकाळी सकाळीच कसं गावी आता आलो आहेत म्हटल्यानंतर सकाळी सकाळीच हवा सुटली की म्हणजे सकाळी वा सकाळी कसं हवा सुटते, त्यामुळे आंबे असे पडतात मस्त. मग ते मस्त असे घेऊन आली, त्यानंतर स्वच्छ असे मस्त धुतलेले आहेत, साफ केलेले आहेत. आणि ते बाजूलाच एका कढई कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर आता हे आंबे स्वच्छ असे धुवून घ्यायचे. दोन प्रकारचे दोन झाडाचे आंबे आहेत. इथे एक समोर तुम्हाला दिसतंय नारळाच्या झाडाच्या बाजूलाच इथे आंब्याचं झाड आहे, तर तिथले ते आंबे आहेत. आणि तिकडे बाजूला एक होतं. तर म्हणजे कसं आता असं खातात पण असं नाही किंवा रोज असा Raita बनवतो आम्ही. तर मस्त असे रात तुमच्यासोबत रायत्याची रेसिपी शेअर करणार आहेत. तर हे इथे आंबे घेतलेले आहेत, तर हे इथे पाणी घेतलेलं आहे मी कढईमध्ये. तर आता हे आंबे इथे याच्यामध्ये घालून घेते. हा वरतून पडलेला आहे ना, त्यामुळे तसा दिसतोय, म्हणजे कसं दगड बिगड लागतो, दगड वगैरे लागतात, तर त्यामुळे तो तसा दिसतोय. तर हे दोन प्रकारचे आंबे आहेत, म्हणजे दोन झाडाचे आंबे आहेत, त्यामुळे ते वेगळे दिसत आहेत. एक येलो कलर आहे आणि पण हे पिकलेलेच आहेत रायवळी आंबे. तर हे इथे मस्त असे सहा आंबे घेतलेले आहेत आणि आता हे मस्त असे स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आता आपण गॅसवरती ह्याला म्हणजे वाफ येईपर्यंत ठेवणार आहे, म्हणजे ह्याला वाफवून घेणार आहेत. आणि त्यानंतर मग रायत्याची प्रोसिजर मी तुमच्यासोबत शेअर करते, Raita कसं बनवतात ते. खूप भारी लागतं, टेस्ट चांगली येते. आणि आता आंब्यांचा सीझन चालू झालेला आहे ना, म्हणजे आता आंब्यांचा सीझन चालू झाला आहे, त्यामुळे कसं रोज हा रायताचा प्रकार आमच्याकडे बनतोच घरी. त्यानंतर गॅस चालू करून घेते आणि इथे जी कढई ठेवलेली आहे, गॅस जे कढईमध्ये जे आंबे ठेवलेले आहेत तर ते इथे वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे उकळी येईपर्यंत, म्हणजे ह्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण ह्याला दहा मिनटं ठेवणार आहे गॅसवरती, हाय फ्लेमवरती. तर ह्याच्यात मीठ बीठ काय टाकायचं नाही, पहिल्यांदा स्वच्छ मस्त असे उकळवून घ्यायचे आणि ह्याचा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे पाणी हे पा आंबे बुडेपर्यंत पाणी ठेवायचं आहे आणि मस्त असा कलर चेंज होईपर्यंत ह्याला उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर दहा मिनटं ठेवायचे. त्यानंतर तुम्हाला दाखवते पुढची प्रोसिजर. तर आता कसं आंब्यांचा सीझन चालू झाला आहे, तर रोज हा हमखास प्रकार बनवतोच बनवतोच, म्हणजे असंच खायला पण छान लागतो Raita हे. तर तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता, त्यानंतर भाकरीसोबत, भातासोबत पण भारी लागतो. त्यानंतर मस्त असे दहा मिनटं झाली, त्यानंतर इथे गॅस बंद केला होता, आंबे गॅस बंद केला आणि आंबे असे मस्त थंड झालेले आहेत इथे आणि कलर पण ह्याचा चेंज झाला आहे आणि जग सगळा जो राप आहे ना चीक, तर तो बाजूला बसलेला आहे बघितलात. आता हे परत एकदा धुवून घेणार, मस्त असा कलर याचा चेंज झालेला आहे.
आणि हे वरचं असं काढून घ्यायचं नंतर. तर तर परत एकदा मस्त पाण्याने असं स्वच्छ धुवून घेणार आहे मी. आणि हा जो आहे ना तो सगळा चीक आहे, म्हणजे राब बसलेला आहे आंब्यांच्या. हा बघा कडेचा जो राप आहे ना तो चीक आहे सगळा. तर हे मस्त असं परत एकदा धुवून घेते. मस्त असे धुवून घेतलेले आहेत. वरचा देठ काढून घ्यायचा, हा देठ काढून घ्यायचा. त्यानंतर आंब्याच्या ज्या सगळ्या साली आहेत ना त्या पहिल्यांदा अशा सोलून घ्यायच्या. एक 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 असं सगळं सोलून घ्यायचं. एका साईडलाच एका ताटामध्ये ह्या साली इथे काढून घ्यायच्या. आणि रेसिपी तुम्ही नक्की बनवा. छोटे छोटे जे आंबे असतात ना, तर म्हणजे आता मुंबईला कसे च बदामी वगैरे असे छोटे आंबे भेटतात, तर त्याचा Raita पण छान होतो. तर हे गावचे जे आंबे असतात ना ह्याला थोडं मांस जास्त आहे, तर हे छान लागतं. म्हणजे ह्याला आता हे स्पून घेतलेलं आहे, चमचा घेतला, तर त्याने ह्याचं जे सगळे साल सालेच्या आतलं आहे ना ते सगळं काढून घ्यायचं आणि साल टाकून द्यायची. म्हणजे जे सगळं आतलं मांस आहे ना गर, तर तो काढून घ्यायचा. आणि त्यानंतर मग आपण जे सगळं हे सगळे साल आहे ना ते टाकून द्यायची. अशाच पद्धतीने हे सगळं मी सोलून घेणार आहे. आणि हे पिक म्हणजे पिकलेले आहेत ना त्यावेळेला पण खाताना भारी लागतात. तर आता इथे आपण फोडणी करणार. हे ते सगळे मस्त असे सोलून झालेले आहेत. एका साईडला मी सगळं ठेवलेलं आहे सोलून, बघितलात हे, आणि एका साईडला आंबे ठेवलेले आहेत. तर आता मी इथे फोडणी करून घेते. तर फोडणीसाठी काय काय साहित्य लागते आणि म्हणजे जे सगळं काही साहित्य लागणार आहे ते सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि इथे गॅस कढई, तीच कढई घेतली, गॅसवरती ठेवलेली आहे, गॅस चालू करून घेते. आणि मस्त अशी गरम झाल्यानंतर म्हणजे ती स्वच्छ अशी कढई करून घेतली. आणि गावची कशी तुम्ही बोलाल की कढई काळी दिसते, तर ही पहिल्यांदा कशी चुलीवरती वगैरे पण आम्ही बनवतो जेवण, तर त्यावेळेला पण वापरले, त्याच्यामुळे तशी दिसते. तर इथं पाणी आतमध्ये थोडंसं पुसून घेतलं मी. आणि कढई चांगली गरम झाली ना तर त्यानंतरच तुम्ही तेल टाका. आणि इथे तेल घालून घेते मी. अंदाजानुसार तेल घालायचं. मोठी एक प जे तेलाची पळी असते ना तर तीच घातलेली आहे, एक पळी तेल. आणि ह्याला काही तेल जास्त लागत नाही आम म्हणजे रायत्याला. तर आणि Raita कसं थोडंसं आंबट गोड असं झणझणीत बनवलं ना की भारी लागतो, म्हणजे चपाती चपातीसोबत पण भारी लागतो. आणि सगळ्यांना माहितीच आहे की Raita रायत्याचा प्रकार हा आपल्याकडे जास्त बनवतातच, म्हणजे Konkan आत जास्त बनवतात. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. त्यानंतर इथे बघते मी तेल तापलेलं आहे की नाही ते. तर त्याच्यामध्ये थोडीशी आधी लसूण घालून घेते. लसूण म्हणजे थोडीशी एक लसूण टाकून बघितली छोटंसं की तेल गरम झालेलं आहे की नाही. तेल छान गरम झाल्यानंतर लसणीच्या पाच सहा पाकळ्या घ्यायच्या, बारीक ठेचायच्या, म्हणजे बारीक करायच्या आणि त्या तेलामध्ये घालून घ्यायच्या. चांगलं तेल गरम झाल्यानंतरच घाला, जास्त काही नाही, इझी आहे खूप रेसिपी. आणि म्हणजे कसं आता स गरमी पण जास्त आहे ना, तर त्यामुळे भारी लागतं. आणि इथे थोडंसं मी जिरा पण टाकलेलं आहे टेस्टसाठी.
जिरा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता जिरा, नसेल आवडत तर नाही टाकलात तरीही चालेल. तर मी ते जिरा टाकलं आहे. त्यानंतर थोडीशी राई टाकलेली आहे, मोहरी घेतली, मोहरी पण चांगली अशी तडतडायला तडतडू तेलामध्ये छान मस्त अशी तडतडली की त्यामध्ये बाकीचे सगळे मसाले टाकायचे. त्यानंतर आधी कढीपत्ता टाकला, हा घरचाच कढीपत्ता आहे. आता गावी आलेत म्हटल्यानंतर घरचा कढीपत्ता मस्त असा ऑर्गॅन ऑर्गॅनिक. तर हे इथे कढीपत्ता टाकून घेतला. गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवा आणि मस्त रेसिपी छान अगदी सुंदर होते. आणि हा इथे गरम मसाला आहे सासूबाईंनी बनवलेला आहे. मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगते की सासूबाई म्हणजे ज्यावेळेला मुंबईला पण कोणते पदार्थ बनवत असेल त्यावेळेला सांगते की मालवणी जे सगळे मसाले आहेत ना, आता म्हणजे मालवणी मसाला जो आम्ही बनवतो तर ते सासूबाईच बनवून देतात गावावरून. आणि हा मालवणी मसाला, तो गरम मसाला एक चमचा टाकला, त्यानंतर हा मालवणी मसाला एक चमचा टाकला, अजून एक चमचा म्हणजे थोडंसं तिखट होण्यासाठी म्हणून मी अजून एक चमचा टाकून घेतला. तर बाकीचे काही मसाले टाकण्याची गरज नाही आहे. आणि गरम मसाला ऑ म्हणजे ऑप्शनल आहे, म्हणजे कसं गरम मसाला हा मा आमच्या मसाल्यामध्ये असतोच, म्हणजे मालवणी मसाल्यामध्ये हा गरम मसाला पहिल्यांदा ॲड करतात ज्यावेळेला आम्ही मसाला बनवतो तर त्यामध्ये. आणि गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवायची, कारण की आपण डिरेक्टली मसाले टाकलेले आहेत ना आतमध्ये, तर त्यामुळे थोडीशी हळद टाकायची, कलर चेंज होण्यासाठी हळद टाकलेली आहे. आणि ती पण चांगली अशी मस्त तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची ज्या मसाल्यामध्ये. आणि आंबे जे सगळे आंबे आहेत ना तर ते असे घालून घ्यायचे, एक एक करून घालून घ्यायचे मस्त असे. आणि त्याचा गर वगैरे आहे त्याचं ग्रेव्ही छान बनते. तर ह्याच्यात वाटण बिटण काय घालत नाहीत, तर त्या ग्रेव्ही आता जी आणि ह्याच गूळ घेतलेला आहे बारीक किसून, हा गूळ घेतलेला आहे. आवडीनुसार चवीनुसार तुम्ही गोड म्हणजे जे गुळाचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार ठरवा. मग तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडं घालू शकता. तर आणि तिखट पण, तिखट आणि हे गोड कॉम्बिनेशन खूप भारी लागतं आणि रायत्याचा प्रकार खूप एक नंबरच लागतो. नक्की ट्राय करा. आणि दुपारच्या जेवणामध्ये जर Raita असेल ना तर बाकीचं काय खाण्याची गरजच नाही आहे. म्हणजे कसं आंब आंब्याची एक फोड जरी भेटली तरी म्हणजे मनसोक्त भरपूर असं जेवण जाते. आणि गावी आलं की कसं अनलिमिटेड असं आपल्याला म्हणजे भूक पण जास्त लागते. आणि आता Raita असेल तर एक नंबर. तर हे इथे मस्त थोडंसं पाणी घालून घेतलं, कारण की गूळ मेल्ट होण्यासाठी थोडंसं पाणी घातलं. आणि ग्रेव्ही पद्धतीत रा ग्रेव्ही वगैरे थोडीशी होण्यासाठी म्हणून मी थोडंसं पाणी घातलं. आणि हे इथे मस्त असं Raita झालेला आहे आपला. आणि त्यानंतर थोडीसं मीठ टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घ्या. परत एकदा ढवळून घेते. आणि हे असं Raita झटपट अशी रेसिपी आहे. तर मस्त अशी उकळी पण आलेली आहे आता.
मस्त अशी उकळी आले, झाकण ठेवून देते थोडा वेळ आणि गॅसची फ्लेम मी थोडी स्लो केलेली आहे, म्हणजे चांगला आतमध्ये मुर मुरेल यासाठी. तर झटपट अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त असे नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघितलं, चिकनच्या खूप साऱ्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या, तर त्या तुम्हाला नक्की आवडल्या. आणि चिक मालवणी पद्धतीने चिकन कसं बनवतात तर हे पण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर इथे मी आता झाकण काढून घेते आणि इथे Raita आपलं मस्त झालेलं आहे. बघतायत तुम्ही, तुमच्या तोंडाला पण पाणी सुटलं असेल. आणि हे चपातीसोबत तुम्ही खा, खूप भारी लागते. आणि इथे गॅस बंद करून घेते आणि मस्त असा आपला मालवणी पद्धतीचा आंब्याचा Raita, रायवळी आंब्याचा Raita तयार झालेला आहे. तुम्ही पण खायला या मस्त असं. आणि ही ग्रेव्ही तुम्ही भातासोबत खाऊ शकतात, चपातीसोबत किंवा असं पण खाल्लात तरी छान लागते. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. Konkanchi Kanya या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला तुम्ही इंस्टाग्रामला अजून फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, Konkanchi Kanya Sapna Sapna या पेजला. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.